दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नका दळू लागू देवा दुखेल मनगट, एकटीच दळते देवा शीन नाही येत. एकटीच दळते देवा शीन नाही येत. नका दळू लागू देवा दुखेल मनगट, एकटीच दळते देवा शीन नाही येत. एकटीच दळते देवा शीन नाही येत. सभा मंडपाच्या भिंती जनी सारवीत, पंढरीचे पांडुरंग आले रातोरात. सभा मंडपाच्या भिंती जनी सारवीत, पंढरीचे पांडुरंग आले रातोरात. नका दळू लागू देवा दुखेल मनगट, नका दळू लागू देवा दुखेल मनगट, एकटीच दळते देवा शीन नाही येत. एकटीच दळते देवा शीन नाही येत. एकटीच दळते देवा शीन नाही येत. जणीच्या वाड्यात तुळस घनदाट, पंढरीचे पांडुरंग चुकतील वाट. जनीच्या वाड्यात तुळस घनदाट, पंढरीचे पांडुरंग चुकतील वाट. नका दळू लागू देवा दुखेल मनगट, नका दळू लागू देवा दुखेल मनगट, एकटीच दळते देवा शीन नाही येत. एकटीच दळते देवा शीन नाही येत.
एकटीच दळते देवा शीन नाही येत. नामा म्हणे पांडुरंगा चला माझ्या घरी, दुखतील तुमचे पाय घेतो खांद्यावरी. नामा म्हणे पांडुरंगा चला माझ्या घरी, दुखतील तुमचे पाय घेतो खांद्यावरी. नका दळू लागू देवा दुखेल मनगट, एकटीच दळते देवा शीन नाही येत. एकटीच दळते देवा सीन नाही येत. एकटीच दळते देवा सीन नाही येत. शीन नाही येत, सीन नाही येत.